संभाजी पाटील निलंगेकर यांची जनसन्मान पदयात्रा कालपासून गावोगावी जात आहे. गावामध्ये विकास कामाचं उद्घाटन केलं जात आहे आणि जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आमदार संभाजी पाटील यांच्या माध्यमातून चालू आहे. आज या पदयात्रेचा दुसरा दिवस आहे आणि त्याचा मुक्काम जो आहे हलगरा येथे आहे. हलगरा येथील काही कार्यकर्ते आहेत. आपण या कार्यकर्त्यांना विचारूया की कशा पद्धतीने गावचा विकास आमदार साहेबांनी केला. काय सांगाल, संभाजी पाटील निलंगेकर यांनी गावचा विकास केलाय का? काय
विकासाची वारी जनतेच्या आणि जनसन्मान जनसन्मान पदयात्रेनिमित्त आमदार संभाजी भैयाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
इकडे बघा,
आदरणीय भैयासाहेबाच्या मार्ग नेतृत्वात आठ कोटी रुपयाचे कामं झाले. साडेतीन कोटीचा जलजीवन मिशन अंतर्गत एस आर एफमधून पंचवीस लाखाचा रस्ता झालेला आहे. जनसुविधा योजनेअंतर्गत पंचवीस लाखाचे कामे झालेले आहेत. पंचवीस पंधरामधून मूलभूतमधून एक पंचवीस लाखाचे कामे झाले आहेत.
हां,
एकावन्न लाखाचं एक कोल्हापुरी बंधारा आता सध्या टेंडर झालेला आहे.
मला कशाला
परत गावांतर्गत अनेक कामे झालेली आहेत.
थांबा थोडं.
दलित वस्ती सुधार योजनेमधून जिल्हा परिषदच्या माध्यमातून पन्नास लाखाचे कामे झालेली आहेत. आणि पानंद रस्ता मातोश्री पानंद रस्त्यामधून चाळीस लाखाचे कामं झालेले आहेत. आता सध्या आज त्याचं लोकार्पण आहे, उद्घाटन आहे. आणि शाळेचे जिल्हा परिषद शाळेचे अशी अवस्था होती की जिल्हा परिषद शाळेची की बेकार, आज कमीत कमी पन्नास लाख रुपयेचं आज विकास कामं.
संभाजी पाटील यांच्या कामावर जनता काय म्हणते हलगऱ्याची?
जनता पूर्णपणे त्यांच्यावर म्हणजे विश्वास टाकून त्यांच्या पाठीमागे आहे आणि त्यांना पुढेही आमदारसाठी संधी देणार आहे. जनतेचा कौल शंभर टक्के आहे भैयाच्या पाठीमागे.
गावचा विकास झालाय संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून?
झालेला आहे, शंभर टक्के झालेला आहे. भरपूर कामं झालेली आहेत, आणखी होणार पण आहेत आणि तरतुदीवर आहेत कामं. आता सध्या विकास कामं मंजूर आहेत, आणखी त्याचं भूमिपूजन आज पण करणार आहे आणि नंतर पण करून कामं चालू करणार आहे.
बर, आपल्या इथून किती लोक जनसंवाद यात्रेला इथून सहभागी होणार आहेत?
अडीचशे ते तीनशे लोक त्यांच्यासोबत आहे आणि इथं गावामध्ये शंभर टक्के हजार दोन हजार लोक जनता राहणार आहे सोबत.
खूप प्रचंड प्रतिसाद या जनसंवाद यात्रेला भेटत आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने विकास केला गेला आहे आणि ही जी जनसंवाद यात्रा आहे योग्य आहे की अयोग्य आहे?
योग्य आहे.
काय कशा पद्धतीने ही जनसंवाद यात्रा लोकांमध्ये जाऊन काय जनजागृती केली?
विकास विकासाच्या माध्यमातून संभाजीभाईच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यात नसून मा लातूर जिल्ह्यात तर झाले झालेत, पण निलंगा तालुक्यामध्ये आज जास्तीत जास्त त्यांचे कामं झालेले आहेत.
हलगऱ्यामध्ये कशा विकास संभाजी भैयांनी आतापर्यंत केलेला आहे?
जवळपास साडेआठ कोटीचे कामं त्यांच्या माध्यमातून इथे झालेले आहेत आणि उर्वरित कामा कामं आताच प्रगतीपथावर आहेत.
बर, तरुण म्हणून काय सांगशील, संभाजी भैयाचं काम चांगलं आहे का कसं आहे? आशीर्वाद जनता देईल संभाजी भैयाला?
संभाजीभाईचं काम
शंभर टक्के हलगऱ्यामध्ये झालेलं आहे. बर, तरुणांना रोजगार वगैरे मिळाला आहे?
आपण अ, पाहिलं की एकंदरीत अ, हलगरा ग्रामस्थाच्या वतीने जे सांगण्यात येतं की संभाजी पाटील निलंगेकर यांचं जे काम आहे अगदी योग्य काम आहे आणि त्याचाच अ, प्रतिसाद म्हणून आज जनसंवाद यात्रेला प्रचंड असं अ, प्रतिसाद मिळत आहे. अ, आपल्यासोबत आणखीनही मंडळी आहेत, आपण त्यांना विचारूया की संभाजी पाटील निलंगेकर यांची जी जनसंवाद यात्रा आहे, काय सांगाल या जनसंवाद यात्रेबद्दल?
आणि शंभर टक्के कामे केलेले आहेत. काही केलेले आहेत, काही अपूर्ण आहेत, ते प्रगतीपथावर आहेत.
आपल्याला काय अपेक्षा आहे आ- आ- आता येणाऱ्या विधानसभेमध्ये संभाजी भैयाला आपला आशीर्वाद असणार आहे जनतेचा?
आहे आहे जनतेचा आशीर्वाद आहे. जनता खुश आहे त्यांच्या कार्याबद्दल.
हलगरा गावासाठी आज इथं मुक्काम ठेवण्यात आलेला आहे. खरं तर गावचा विकास अ, झालेला इथं दिसतच आहे. कुठल्या गोष्टी आणखीन करण्याची अपेक्षा आपली गाववाल्याची आहे?
काही रोड वगैरे, रस्ते, पाणी या सुविधा बाकी, आरोग्य केंद्रामधल्या सुविधा, नंतर जन जनावरांच्या दवाखान्याच्या समस्या, तोही प्रश्न बरेच दिवसापासून प्रलंबित आहे, तोही सोडवण्याचा प्रयत्न.
परंतु एकंदरीत जे काम झालेलं आहे ते समाधानकारक काम आहे.
समाधानकारक.
आणि आज आपल्या इथं अ, पदयात्रा आलेली आहे. इथून किती लोक पुढे पदयात्रेसाठी जाऊ शकतात?
पाच हजार लोक जाऊ शकतात सरासरी.
अ, आपण एकंदरीत अ, पाहिलं की अ, जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा या जनसन्मान पदयात्रेमध्ये अ, प्रचंड उत्साहाने सहभागी झालेले आहेत आणि या जनसं अ, संवाद आपल्या सन्मान पदयात्रेला अ, प्रचंड उ- प्रतिसाद.